पंधरा वर्षांच्या सेवेबद्दल पोलीस कॉन्स्टेबल बडे यांचा बेलापुरात सन्मान. बेलापूर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बेलापूर पोलीस दूरक्षेत्रात कर्तव्यास असलेले पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे यांनी पोलीस सेवेत पंधरा वर्षांचा टप्पा पार केला. त्यानिमित्त बेलापूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला. पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे यांनी पोलीस सेवेत अकरा वर्षे मुंबईमध्ये सेवा केली. या कार्यकाळात त्यांनी अनेक गुन्ह्यांचा पर्दाफाश करून गुन्हेगारांना जेरबंद केले. त्यानंतर त्यांची बदली श्रीरामपूर येथे झाली. येथेही त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटविला. वरिष्ठांच्या हस्ते अनेकदा त्यांचा सन्मान झाला आहे. श्री बडे यांना उत्तर महाराष्ट्रातील Best Cop of the Month अर्थात महिन्यातील सर्वोत्तम पोलीस अधिकारी हा पुरस्कार मिळाला आहे. त्यांच्या या खडतर आणि यशस्वी सेवेबद्दल बेलापूर ग्रामस्थांच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कॉन्स्टेबल बडे यांना पुढील सेवेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सत्कार स्वीकारताना बडे यांनी आपल्या पूर्वीच्या नियुक्तीच्या ठिकाणांचे अनेक धाडसी आणि प्रेरणादायी अनुभव सांगितले. त्यांच्या या अनुभवांबद्दल उपस्थित ग्रामस्थांनी त्यांचे कौतुक केले. या छोट्याशा सत्कार सोहळ्याला पत्रकार देवदास देसाई, सुहास शिलार, दिलीप दायमा, पोलीस कॉन्स्टेबल भारत तमनर, आर के एस न्यूज संपादक शफीक शेख व सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब कुताळ, तिळवण तेली महासंघाचे एकनाथ उर्फ लहानुभाऊ नागले यांसह मान्यवर उपस्थित होते. आर के एस न्यूजसाठी शफीक शेख, बेलापूर.
पोलीस स्टेशनचे संपत बडेदादा यांना पोलीस सेवेत नोकरी करून पंधरा वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे. तसं पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलिसांची नोकरी आजकाल फार धोक्याची आहे. तिथं कुठंही कसंही काम केलं तरी लोक नावं ठेवतात, परंतु बडेदादा बेलापूरला आल्यापासून अतिशय चांगलं काम त्यांचं चालू आहे आणि खरोखर या पंधरा वर्षाच्या काळात त्यांनी मुंबईसारख्या शहरामध्ये का- काम केलं. अकरा वर्ष त्या ठिकाणी सेवा करून ते आता श्रीरामपूरला आलेले, सध्या बेलापूरला आलेले आहेत. मी सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. आपल्या हातून असंच चांगलं कार्य घडत राहो हीच सदिच्छा.